नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाशिम अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची पैसे काढण्याची स्लिप आपण कशा प्रकारे भरू शकतो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून द्या. तर या मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे तुम्हाला शाखेचा ब्रांचचं नाव लिहायचं आहे, जो बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पेजेसवर असते. एरियाचं नाव, क्षेत्राचं नाव ते लिहायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दिवस, महिना आणि वर्ष, ज्या दिवशी तुम्हाला बँकेतून पैसे काढायचे आहे, अंकांमध्ये, आकड्यांमध्ये. त्यानंतर इथे तुम्हाला खातेधारकाचं नाव लिहायचं, ज्यांच्या खात्यातून पैसे काढायचे आहे, पूर्ण नाव. त्यानंतर इथे तुम्हाला बँकेचा अकाउंट नंबर, खाते क्रमांक, ठेव खाते क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जेवढे पैसे बँकेतून काढायचे आहे तेवढे पैसे इथे तुम्हाला आकड्यांमध्ये, नंबरांमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जेवढे पैसे बँकेतून काढायचे आहे तेवढे पैसे इथे तुम्हाला अक्षरा शब्दांमध्ये लिहायचं आहे आणि फक्त करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला स्वतःची सही किंवा अंगठा लावायचा आहे खातेधारकाला. त्यानंतर जर तुम्हाला 50,000 रुपये काढायचे आहे तेव्हा इथे तुम्हाला पॅन कार्डचा नंबर लिहायचा आहे आणि जर तुम्हाला रक्कम व पासबुक मिळाल्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा सही किंवा अंगठा लावावा. आता आपण स्लिपच्या मागील बाजूस येणार आहोत. स्लिपच्या मागील बाजूस तुम्हाला इथे तुम्हाला स्वतःची सही करायची आहे. जर अंगठा असेल तर अंगठा लावावा. ओके मित्रांनो.